नांदुरा बसस्थानकावर आहे. गेल्या बारा महिन्यापासून या नांदुरा बसस्थानकाचं काम सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, बारा महिन्यापासून अतिशय संथ गतीने हे बांधकाम चालू असल्याचं आपल्याला दिसत आहे. संबंधित कंत्राटदार कोणत्याही जबाबदारीनं या कामाला गती देत नाही आहेत. आपल्या मनमानी कारभारा कारभारानुसारच हे काम करत आहेत. त्याचबरोबर या बसस्टँडची पर्यायी व्यवस्था आपल्याला बाजूला केलेली आहे आणि त्या ठिकाणी अतिशय सुविधांचा अभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध नाही आहे. त्याचबरोबर अपंगांसाठी सुद्धा या ठिकाणी कोणतीही व्यवस्था केली नाही. पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी मोठमोठे गड्डेसुद्धा अम, साचलेले आहेत. त्यामध्ये पावसाचं पाणी भरलेलं आहे आणि येथे येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाचं आरोग्य आपल्याला धोक्यात आल्याचं दिसत आहे. म्हणून याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे आणि या कंत्राटदारावर वचक ठेवून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करावी, त्याचबरोबर हे रखडलेलं जे काम आहे याला गती द्यावी अशी मागणी येथील जनता करीत आहे.